कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्वंदनीय जगन्मान्य विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा धर्माचं महात्म्य सांगणारा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. अल्पसा परिहार द्यायचा. बावी दरेवाडी यांचा दरवर्षी चालत असलेला गेल्या अडोतीस वर्षापासून भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह श्री संत भगवान बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, श्री संत वामन भाऊ महाराजांच्या आशीर्वादाने, श्री संत नारायण महाराज तारकेश्वर गड यांच्या आशीर्वादाने आणि समस्त ग्रामस्थ गावकरी मंडळी यांच्या सहकार्याने व आपल्याच गावचे आदरणीय श्री हरिभक्त परायण आपले आदिनाथ महाराज शास्त्री श्री क्षेत्र तारकेश्वर गड संस्थान यांच्याही यांचं हे गाव आहे, एखाद्या महात्म्याची ही भूमी आहे. मला असं वाटतं बावी हे गाव मुळातच क्रांतिकारी गाव आहे. यांनी संत भगवान बाबा असेल, संत वामनभाऊ महाराज असेल, तारकेश्वर गडाचा मोठे मोठे तुम्ही नारळी सप्ताह केला, म्हणून बावी हे गाव क्रांतिकारी. पण मला असं वाटतं या वर्षी तुम्ही महिलाचा सप्ताह केलाय, कारण सध्या देशाच्या राष्ट्रपती सुद्धा महिलाच आहेत. म्हणून मला वाटतं बावी गावच्या लोकांनी महिलांचा सप्ताह केला म्हणजे महिलांना तुम्ही शंभर टक्के आरक्षण दिलं, म्हणून गावकऱ्याला धन्यवाद. गावामध्ये क्रांती लागते काहीतरी करण्याची, आणि जी माणसं काहीतरी क्रांती करण्याची ज्याच्यात धमक असती तिथंच काहीतरी होऊ शकतं, नाही तर कुठेही काही होत नाही. तसं एवढा मोठा कार्यक्रम महिलाचा केलाय आपण, बोलायचं काम नाही. आणि मला तर माझ्या माता माऊल्यांनी खूप मोठे हार घातले, हे तुमचं प्रेम आहे. आणि तुम्ही एवढे हार घातले की मला वाटतं आमच्यासारख्याच्या आयुष्यात हार होणार नाही, एवढे हार घातले आज. माझी मान वाकली बरं का ताई, विनेकरी ताई, खरं बोला, तुमच्या लग्नात तरी एवढा सुंदर हार होता का? इमानदारीने सांगा. त्या मॅडम अख्खे हार घालायला म्हणलं त्या खालीच बसतील, झेपणार नाही तेवढ्या हारांनी, जरा दमदार माणसं आणि दोन तास उभा राहायचं म्हणलं फक्त गुलाबाचाच घाला. मालक आले का कीर्तनाला? मालक नाही, म्हणजे खरंच ना तुम्हाला पाहून म्हणजे खुश होणारच कारण ते मग हे बरोबर करत होते. हे हे योग असतात. जसं प्रपंचामध्ये माणसाचं वय होत जातं ना तशा चमका निघत जातात, पण परमार्थामध्ये जसं वय होत जातं तसा माणूस चमकत जातो, तसं हे चमक नाही. बघा, विनेकराने गळ्यात विणा घेतला की गळ्यात हार पडतो, कीर्तनकार विनेकराच्या पाया पडतो, एवढं मोठं महत्व हे विनेकऱ्याला आहे. आज या कार्यक्रमासाठी आवर्जून आपले पांढरी पुलावरचे बेळ सेंटर आमचे जनताराम भाऊ पालवे यांची उपस्थिती लाभली. आता मग हे कसे काय इकडं आले तर सप्त्याची जावई आहेत का? अरे वा वा, त्याच्यामुळेच आले काय की. तेव्हा जावई आहेत. माझंही त्यांच्याकडे घरी त्यांच्या गावी कायम पंधरा वीस वर्षापासूनचे आमचे घरचे संबंध आहेत. कुलूबाईचं कोल्हार म्हणून गाव प्रसिद्ध आहे. कुलूबाईला अनेक कार्यक्रम आम्ही केले. भाऊसाहेब या ठिकाणी आपली उपस्थिती आहे. सर्वच गोल्हार लटपटे एक गाडी भरूनच, दादा बरोबर आहे का, सगळे माणसं महासांगवी संस्थान आलते यावर्षी माझ्याकडं आणि मला म्हणले, ताई आम्ही दरवर्षी सर्वच पुरुषाचे सप्ताह केलेत, पण यावर्षी महिलाचा करायचा आहे. खरंय, आणि तुम्ही खरं काम केलं बरं का. काहीला पटत असेल नसेल पण एक लक्षात ठेवा, भगवान बाबाच्या गडाखाली दोनशे ते अडीचशे संस्थानं येतं, पण त्याच्यामध्ये सुद्धा महिलाचं संस्थान म्हणून आईसाहेबांची गादी आहे. जर त्या काळात भगवान बाबांनी स्त्रियांना गाद्या निर्माण केल्या, तसं तुम्ही महिलाचा सप्ताह करून भगवान बाबाचं स्वप्न नक्की साकार केलंय. फार चांगली क्रांती केली बरं का. हे महाराष्ट्रात गाजलेली मातब्बर माणसं आहेत. एक काळ असा होता की आमच्या अंजनाताई जगताप कॅसेट स्टार आहेत, एकच दिवस या कार्यक्रमाला तारीख घेऊन जात असतात. पण मी म्हटलं नाही ताई, बाबा भाऊचे गाव आहे इथे आणि इथं या तुम्ही. अंजनाताई जगताप महाराष्ट्रभर प्रसिद्धी आहे, फार सुंदर गातात, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. माझ्या भगिनीच आहे, त्यांचे माझे वीस पंचवीस वर्षाचे संबंध आहेत, फार गोड गातात. तशाच आमच्या श्री हरिभक्त परायण सुनीताताई माळी, त्या फक्त डोळ्यांनी आंधळे आहेत, पण तुम्ही त्यांचा आवाज ऐकला असेल, आवाज एक नंबर गोड आवाज आहे ताईंचा. खास या कार्यक्रमासाठी त्या सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. तसेच श्री हरिभक्त परायण सीताताई महाराज, त्याही आळंदीवरून आल्या, त्यांचा सुद्धा आवाज एक नंबर आहे, गोड आहे, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. तसेच उत्कृष्ट अशा गायिका आपल्याच बीड जिल्ह्यात जाटनांदूर गाव आहे, तिथं आमच्या संगीताताई पांचाळ, फार सुंदर आवाज आहे, तुम्ही तर ऐकतच असाल.
संगीता ताईला म्हणलं सप्ताह करायचा, अंजना ताईला जरा आपल्याला जोरात करावं लागेल, तेव्हा त्यांची त्या येत आहे. तसेच हरिभक्त परायण, तुम्ही आतापर्यंत पुरुषांनीच मृदंग वाजवलेले बघितले असतील, तुम्हाला वाटत असेल मर्दच हे काम करू शकतात, पण प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवलं आमच्या यशोदाताई नाशिककर, त्या सुद्धा मर्दानीत मर्दानी. झाशीच्या राणीने त्या काळात हातात तलवार घेतली, ह्या राणीने हातात पकवास घेतला, म्हणून स्त्रिया कुठे कमी नाहीत अजून. आणि फार कोणाचं वजन वाढलं असेल, वेट लॉस करायचं असेल तर त्याच्यासाठी खास आमच्या पवार मॅडम पाटोद्यावरून आलेले आहेत, त्यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे बरं का. पालवी भाऊ त्यांच्याकडून घ्या फॉर्म्युला, बरोबर वजन कमी होते, त्या आवर्जून आल्या. आणि आपल्या गावातली सगळी वजनी मंडळी बरं का, तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद. तुम्ही म्हणून सत्तेत यांच्यासाठी मी वाजवा टाळ्या, नाही तर हे पुढच्या वर्षी म्हणतील या वर्षी बाई आणले आम्ही नाही उभा राहत. खरं आहे ना? तुमच्याशिवाय आमचं काय खरंय? हा? पुढाऱ्याला शोभा कार्यकर्त्यामुळं, देवाला शोभा भक्तामुळं आणि महाराजाला शोभा टाळकऱ्यामुळं, आणि आम्हाला कीर्तनकाराला शोभा तुमच्या श्रोत्यामुळं, तुमच्यामुळंच कार्यक्रमाला शोभा आहे. आणि आज हा बावीकराचा कार्यक्रम शूटिंग करण्यासाठी युट्यूब चॅनलवाले श्याम महाराज पाटोदेकर हा चॅनल आलाय बरं का. आता हे आपलं आजचं कीर्तन महिलाचा सप्ताह फक्त बावी बीड जिल्ह्यापुरता, महाराष्ट्रापुरता नाही, तर देशभर जगभर युट्यूबच्या माध्यमातून दिसणार आहे. त्याच्यासाठी जेव्हा आवडेल तेव्हा जोरात टाळ्या फिळ्या बिनधास्त कीर्तन ऐकायचं, काही अडचण नाही. आज आपल्या गावातल्या महिला सुद्धा प्रचंड संख्येने उपस्थित आहेत आणि मला ज्यांचा अभिमान आहे, स्वाभिमान, असे माझे सर्व तरुण युवा बांधव त्यांची सुद्धा प्रचंड उपस्थिती लाभलेली आहे. गावातली सुद्धा सर्व माणसं उपस्थित आहेत. तसेच आमचे माईक सिस्टीम वाले दादा, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. आवाज वगैरे चांगला एक नंबर दिलेला आहे त्यांनी. माईक सिस्टीम सुद्धा छान आहे. काही नाही हो, एवढ्या पावसात असताना तुम्ही सगळेजण कीर्तनाला सुद्धा आलात. त्या ताईन त्या म्हणले आता पाऊस येतोय ते येतोय, म्हणलं काही नाही फरक पडत, आमच्याकडचे डोंगरातली माणसं आहेत ते हजर होणार, पाऊस येऊ नाही तर काही हो. तेव्हा माईक सिस्टीम वाल्यांना सुद्धा धन्यवाद, फार बेस्ट प्रबोध चांगला देतात. नाहीतर काही काही माईकवाले आवाज दाबतील, म्हणले आवाज दाबू नका, अगोदरच बीड जिल्ह्यातला आवाज मोठ्या प्रमाणामध्ये दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, आमचे दाबू नका, आम्हाला जरा मोकळा श्वास घेऊ द्या. विठ्ठल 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 विठ्ठल.
आमच्या माता माऊल्या सगळ्या टाळकरी तुळशीवाल्या सगळ्या उभ्या आहेत. महिला मंडळ, महिलाचा सप्ताह कसा वाटतो तुम्हाला? चांगला वाटतो ना? हा, अहो चांगलाच आहे महिलाचा सप्ताह. छत्रपती शिवाजी महाराज अगोदर का जिजाऊ अगोदर? अगोदर म्हणतात जय जिजाऊ मग जय शिवराय. संत भगवान बाबांना जन्म देणाऱ्या कोण होत्या? माता कौतुकाबाई. श्री संत वामन भाऊंना जन्म देणाऱ्या कोण होत्या? मातोश्री राहीबाई. जर आई नसेल तर तुम्ही आम्ही कुठे जन्माला येणार आहे? जपी तपी ज्ञानी संन्यासी विद्वान पंडित पुढारी कार्यकर्ते शेतकरी वारकरी टाळकरी माळकरी कुणी असा, पण कुठे जन्माला येतात? आईच्याच उदरात. म्हणून या जगाच्या पाठीवर स्त्री श्रेष्ठ आहे आणि माता श्रेष्ठ आहे. मातेशिवाय काय? म्हणून महिलाचा सप्ताह करून तुम्ही या जिल्ह्यात क्रांती केली. मला भीमसिंह महाराजांनी अठ्ठ्याण्णव ला श्री क्षेत्र मीराबाई संस्थान महासांगवी या गादीवर बसवलं आणि भीमसिंह महाराजांनी पहिल्यांदा भगवान गडावर कीर्तनाला उभा केलं. स्वतः बाबांनी प्रमाण दिले भीमसिंह महाराजांनी. आता आम्ही सुद्धा दरवर्षी मिक्सच सप्ताह करायचो, पण गेल्या वर्षी पंचवीस वर्ष होतं रौप्य महोत्सव, आम्ही पूर्ण जागर श्री शक्तीचा केला होता. ही मंडळी तिथं होतीच. तो सप्ताह अख्ख्या महाराष्ट्रात गाजला बरं. एवढा श्री शक्तीचा परिणाम आहे. म्हणून विठ्ठल विठ्ठल पुढे या ताई, विनेकरी ताई अशा मागे सारखा तुम्ही. हा या मागच्या महिला इथं पुढे या ना समोर या. त्यांचं खरं आहे, त्यांना वाटतं कीर्तन करतायचं तोंड दिसलं पाहिजे.
सुनील ताई तुम्ही इकडे सारखा जरा.
हा या सुनीता ताई अलीकडे या, माईक घ्या हा असं हा या इकडे ताई.
सुनील ताईला हा या इकडे मध्ये. ये दीदी तू इकडे बाई, दीदी इकडे सरका इकडे अलीकडे सारखं
विठ्ठल विठ्ठल.
झालं.
तुम्ही मला सांगा, काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली. संतांचं कार्य या पृथ्वी तलावर फार मोठं आहे. तर ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं एवढी अस्पृश्यता, एवढा कर्मटपणा न पेक्षा मला हिंदू धर्मात राहायचंच नाही. तुम्हाला सांगू का, त्यावेळेस गाडगे महाराज भेटले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि ते म्हणले, आंबेडकर धर्म बदलायचाच आहे का? तेव्हा आंबेडकर म्हटले हो, मग बदलायचाच आहे, पण स्वदेशीच राहा बरं. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून बरं झालं, कारण गौतम बुद्ध हे आपल्या भारतातलेच आहे. जर त्यांनी मुस्लिम किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारला असता तर काय झालं असतं? म्हणून हे सुद्धा संतांचेच उपकार आहेत आपल्यावर. आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री शूद्रादिकांना, तुम्हा आम्हा बहुजन समाजाला, दीन दलित वंचित सर्व अठरा पगड जाती जमातीच्या लोकांना जो अधिकार आणि हक्क जो मिळवून दिलाय ना, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. म्हणून तर महिला सरपंचापासून ते आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि राष्ट्रपतीपर्यंत जाऊन पोहोचले. संविधान आहे. तसं स्त्रियांना खूप मोठं महत्व आहे. विचार जर केला तर जगाच्या पाठीवर अनेक देश आहेत, पण कधी असं म्हटलं का पाकिस्तान माता, जपान माता, लंडन माता, मलेशिया माता, चीन माता? हम्म? जगाच्या पाठीवर एकच देश आहे, ज्या देशाचं नाव आहे हिंदुस्तान. फक्त याच देशाला म्हटलं भारत माता की. म्हणून माता, म्हणून मातेचा सप्ताह आहे. काही डोके खाजू नका आणि डोके लावूही नका. तुम्हाला वाटत असेल बाया का आणला, याच्यामुळे बाया आहेत. बाया आहेत तर बॉय आहेत. हा? बायाशिवाय बॉय आहेत का? हा? बाई म्हणून माणसं जन्माला आलेत. अहो, बाया जर असल्या माणसं कुठून जन्माला येणार आहेत? येऊ शकत नाही. म्हणून महिलाचे सप्ते. आता कसं झालंय सध्या मुलींची संख्या कमी झाली. प्रत्येक गावात शंभर दोनशे मुलगा बिना लग्नाचा आहे. आपल्या इथं कसं आहे? कसं करता, कुठून आणता? हा? कशाच्या आता माणसा कोठा संपला, मुली नाही राहिल्या आपल्याकडे. मी पण बरेच वधूवर सूचक मेळाव्याला गेले, लोकांचे लग्न जमून दिले ते, पण आता मुली कमी झाल्या. पंधरा वीस वर्षापूर्वी आम्ही घसे तोडू तोडू सांगत होतो, मुलगा वंशाचा दिवा, दिव्यातली वात मुलगी, तिलाही जन्माला येऊ दे आणि स्त्री जन्माचं स्वागत करा. आम्ही गर्भातच मुली मारतो. आज कमतरता झाली मुलींची. पाठीमागे नवरदेव मोर्चा निघाला सोलापूरला, चाळीस वर्षाचा नवरदेव, साठ वर्षाचा नवरदेव. बरं तुम्ही मला सांगा, सरकारकडे काही एखादी फॅक्टरी आहे का तुम्हाला बायका द्यायची? सरकार थोडंफार अनुदान देईल हो.
होय, केंद्र शासन, राज्य शासन, मुली बनवण्याची तर फॅक्टरी नाहीच अजून जन्माला आली. मुली जन्मालाच घालाव्या लागतील याची काही फॅक्टरी नाही. त्याच्यामुळे स्त्री ही कमी नाही, स्त्री शिवाय काहीच नाही या जगामध्ये. म्हणून महिला आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती. आदिनाथ आणि उमा, शंकर आणि पार्वती बीज प्रगटले, म्हणून हा जगाचा विस्तार आहे. म्हणून स्त्रिया गरजेच्या आहेत. उलट मी तुम्हाला इथून पुढे सांगते, पुरुषाचे का सप्ते असाना, पण अर्ध्या लेडीज आणि अर्धे पुरुष का होईना ठेवत चला, उलट गरजेचं आहे. आता ज्याचे लग्न झाले नाही त्याची किती पंचायती इथं. तुम्ही सगळे बसलेल्याला जोडी आहेत का नाही? मग जोडीशिवाय काय खरंय? बायकाशिवाय काय खरंय का? आणि मग कीर्तनालाच बाई कशी नको? काही काहीच्या डोक्यात घुसून नाही नाही पण बरं का अलीकडच्या आपल्या पुढाऱ्याने नवीनच खेळ केलाय, कुठल्या बाया आणल्यात काय उभा केलंय, काही काही म्हणत असतील ना हे नवीनच आहे, तसे म्हणणारे नाहीत. पण ते मी म्हणते काही नवीन भागात वाटतं, पण मी म्हणलं ताईला आणि अंजना ताईला तसं काय नाही, इकडे लोकांना वळण आहे म्हणलं, ही माणसं बिनधास्त आहेत, काही करायला यांची तयारी असती, तसं काही नाही. म्हणून महिलाच्या सप्ताहाची क्रांती बावीकरांनी केली, नक्कीच जिल्ह्यामध्ये आपल्या बावीचं नाव निघेलच, याबद्दल दुमतच नाही. मला हा कार्यक्रम फारच आवडला. काय सुंदर सभा मंडप आहे, पंकजाताईंनी दिलाय. वा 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 वा. बघा आम्ही येत होतो, आता मी या मंडपमध्ये माझा काय कधी यायचा योग आला नाही. बाबाचा नारळी सप्ताह झाला त्यावेळेस आपण तिकडे शेतात रावटीत राहिलो होतो, पण हे सभा मंडप पाहायचा योग आला नव्हता. म्हणलं पाऊस येतोय आता कार्यक्रमाचं कसं. ते भाऊसाहेब मला येता येता म्हणले, अहो मी म्हणलं फारच भव्य दिलाय हो सभा मंडप. ते मला म्हणले पंकजा ताईने दिलाय. अरे वा म्हणलं, आता ताईचं आणि माझं किती सख्य आहे तुम्हाला सांगायची गरजच नाही. आणि त्या त्यात त्यांनी हे बघा किती चांगलं काम केलं. असेच धर्म मंडपाचे काम त्यांच्या हातून बरेचसे चांगले कार्य झाले. आणि त्यांनी तर मंडप मंजूर केलाच केला, पण मी ज्यांनी हे काम केलं त्यांना मनापासून धन्यवाद देईन. कामाची क्वालिटी खूप चांगली केली बरं का. कोणीतरी आपल्या गावातल्याच गुत्तेदारांनी केलं असेल ना काम, चांगलं केलं, चांगलं गोष्ट आहे. म्हणजे काम, डिझाईन, मंदिराची सिस्टीम म्हणजे सभा मंडपाची फार सुंदर आहे. आता हे सभा मंडप पाहून मला असं वाटतंय काय तो सभा मंडप, काय त्या महिला आणि काय तो महिलाचा सप्ताह, काय ती सिस्टीम, एकदम ओके.
काय ते हार.
हा, काय ते गुलाबाचे हार, बोलायचं कामच नाही बरं. एकदम ओके ओके, टकाटक माणसं आहेत, बोलायचं काम नाही असं.
नादच खुळा, बाबाचा नाद खुळा.
हा शाबास. इथं नादच पुढं सगळी माणसं चांगली आहेत. बाबा भाऊच्या संस्कारात वाढलेली माणसं इथं, म्हणून एवढा मोठा सप्ताह या ठिकाणी केला. असो, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. ज्या जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, या तुकाराम महाराजांचा अधिकार फार मोठा. वेदाचा तो अर्थ आमासीच ठावा, एरानी व्हावा भार माथा, आणो रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. एवढं व्यक्तिमत्व जगद्गुरु तुकोबारायांचं होतं. आणि काही लोक म्हणतात जगद्गुरु तुकाराम महाराज गरीब होते. मला सांगा, तुकाराम महाराजाच्या पाचच अभंगावर जर आमच्यासारख्या महाराज लोकांनी कीर्तन केली तर आमची महाराज लोक करोडपती झाले. कोणी स्कॉर्पिओ, फॉर्च्युनर, इनोवा मध्ये आम्ही फिरतो. पाच अभंग ताई, ज्याच्या अभंगावर कीर्तन करणारे महाराज मंडळी एवढी श्रीमंत झाली, तर ज्यांनी अभंग निर्माण केले ते काय गरीब होते का? नाही, श्रीमंत होते तुकाराम महाराज. दरवर्षी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एखादं गाणं येतं. पाच करोड दहा करोड कमवतो, दुसऱ्या वर्षी ऐकायला येत नाही. पण सुंदर ते ध्यान या अभंगाचं वय चारशे वर्ष झालं तरी तो अभंग आम्ही रोज म्हणतो. याला म्हणतात तुकाराम महाराज. एवढा साधू संतांचा अधिकार आहे. म्हणून संतांनी आमच्यासाठी फार काही करून ठेवले. असे जगद्गुरु तुकोबाराय धर्माचं महत्व सांगतात. चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे पुरुषार्थ आहेत. धर्म करण्यासाठी सुद्धा जीवनामध्ये पुरुषार्थ लागतो, तरच धर्म करता येतो बरं. धर्म सोपा नाही. नेमका धर्म कशाला म्हणतात? धर्म आणि अधर्म याची सुरुवातच गीतेच्या पहिल्या श्लोकापासून आहे. धृतराष्ट्र वाच, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. मुळात महाभारत जे घडलं ना, ते धर्म आणि अधर्माच्या लढाईमुळेच महाभारत घडलं. साधं उदाहरण आहे, जे आपल्या भावकीत घडतं तेच महाभारतातल्या भावकीत घडलं, वेगळं काही नाही.
राष्ट्र आणि त्यांचे बंधू पांडू हे वारले आणि भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि युधिष्ठिर म्हणजे धर्म पाच पांडव. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने शिष्टाई केली की अरे पांडवांना पाचच गावं द्या, काहीतरी द्या. पण या दुर्योधनाची आणि दुःशासनाची नियत एवढी खराब होती. दुर्योधन लहानपणापासूनच वाईट होता. किती वेळा गांधारीने सांगितलं हे आपले भाऊ आहेत, पण तो लहान असताना पोहायला घेऊन गेले आणि भीमाला पाण्यात बुडवलं, खिरीमध्ये विष खायला टाकलं, लाक्षागृहात पांडवांना पेटून दिलं. तुम्ही मला सांगा, एक भाऊ वारलाय, ज्यांचा बाप गेलाय, त्या लेकरांच्या डोक्यावरून चुलत्याने हात फिरवावा का त्यांना घराच्या बाहेर काढावं? आजच्या कलियुगात सुद्धा असं करत नाहीत ना. त्या महाभारतात ते केलं. पुतण्या, चुलता आणि पुतणी. आणि काही काही माणसं एवढे विचित्र आहेत, स्वतः सांगतात ना श्रीकृष्ण परमात्मा स्वतः देव शिष्टाई करतात, अरे काहीतरी द्या. पण दुर्योधन, ज्याची दूर गेलेली बुद्धी, तो दुर्योधन काही द्यायला तयार नाही. पण मला एक सांगा म्हणायचे, धृतराष्ट्रासारखा बाप इतकाही आंधळा नसावा की दुर्योधनासारखा आणि दुःशासनासारखे एवढे मूर्ख पोरं जन्माला येऊन शंभर कौरव मारल्या जावेत, इतके मूर्ख पोरं असून बापाने त्याची पाठराखण करू नये असं नक्कीच वाटतं. बापाने तरी शहाणं बनावं. मूर्ख पोरांना साथ देणारा आंधळा बाप नसावा, थोडा डोळस असावा. आपले पोरं काय करतात हे बापाला तरी कळावं, पण ज्याच्या बापालाच नीट कळत नाही त्याच्या पोरांना काय कळणार? येतंय का नाही लक्षात? हा, भारताचा सम्राट होता धृतराष्ट्र. काही माणसं वरून आंधळी ना आतून आंधळी असे असतात. आतून नका आंधळी राहू, काहीतरी करा. आणि मग त्यावेळेस युद्धभूमीवर धृतराष्ट्र संजयाला विचारतात, संजया माझे आणि पांडूचे पुत्र आता काय करते झालेत मला सांग. कारण संजयाला दृष्टी दिली होती, कारण धृतराष्ट्राला युद्ध पाहता येत नव्हतं. मग सांगितलं कोणाला द्यायची दृष्टी, भगवंतानी सांगितलं तर धृतराष्ट्र म्हणला माझ्या संजयाला द्या. म्हणजे नोकर असला तरी इतका विश्वासू पाहिजे बरं. आता कुठं नोकर तरी विश्वासू राहिले, ज्याच्यावर विश्वास करावा तोच घात करतो. विठ्ठल विठ्ठल. मग संजय आणि इथून सांगायचं. आता काही लोक म्हणतील संजयाला कसं कळत होतं? आता कुरुक्षेत्रावर काय चाललंय हे त्या काळातल्या संजयाला ती दृष्टी देवाने दिली होती. आता अलीकडे आपल्या बावी गावचा एखादा मुलगा I T engineer असेल अमेरिकेत आणि त्याच्याकडे स्मार्ट मोबाईल असेल तर अमेरिकेतल्या विद्यार्थ्या मुलाबरोबर आपल्याला संवाद करता येतो. तर त्या काळातल्या संजयाला ती दृष्टी असणं काही अवघड होतं का? हा, ते होतच. तंत्रज्ञान आहे, विज्ञान आणि अध्यात्म दोन्हीही तेवढीच पोहोचलेली आहे म्हणून ते पाहता येतं. म्हणून धर्म आणि अधर्म वाईट आहे. किती अधर्म घडावा? द्रौपदी, द्रौपदीच्या अंगावरची साडी ओढावी इथपर्यंत अधर्म. मला वाटतं अजून कलियुगात हा प्रकार घडला नाही. स्वतःच्या सुनेची किंवा चुलत सून असेल हो, कुणीच साडी काढायचा प्रयत्न केला नाही. पण दुःशासन, दुर्योधन यांनी द्रौपदीच्या अंगावरच्या साडीला हात लावला. त्यावेळेस तिने तिचे पाच पती शूरवीर एवढाले होते. अर्जुन, अर्जुनाकडे जे गांडीव शास्त्र होतं, शस्त्र होतं, थरथर घाम फुटत होता ते धनुष्यबाण पाहून, पण तो सुद्धा जिंकून गेल्यामुळं काहीच करू शकत नव्हते. गदाधारी भीम सगळ्यांनी मानाखाली घातल्या होत्या आणि घायल आत्मा म्हणजे द्रौपदी सगळ्याकडे पाहत होती. भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, पाच पांडव. पण त्यावेळेस कर्णाचं वेग चुकलं. जेव्हा द्रौपदी डावर ठेवली आणि जिंकून गेली तेव्हा कर्ण एवढा मोठा शूरवीर होता, पण कर्णाचं एक वाक्य चुकलं. दुर्योधना मित्रा, अरे द्रौपदी तुमची दासी झाली आणि दासीचा मान काय आणि अपमान काय? ती पाच पांडवाची पत्नी आहे, पाच पांडवाची पत्नी ती वेश्या आहे, ती कसली पतिव्रता? एवढा मोठा धनुर्धर होता कर्ण, पण चुकीचे शब्द बोलला त्यावेळेस. आणि भर सभेमध्ये तिने सगळ्याकडे पाहिलं, पण कुणीच तिची लाज राखू शकत नाही. हे जेव्हा द्रौपदीला कळालं त्यावेळेस द्रौपदीने भगवंताचा धावा केला.
कोठे गुंतलासी द्वारकेशराया, कोठे गुंतलासी
वा,
द्वारकेशराया, कोठे
हा गुंतलासे द्वारकेशराया, कोठे गुंतलासे द्वारकेशराया.
वेळ का सुचना, वेळ सकया लाविला से दीनानाथ दीन सांभाळी आपुले, दीनानाथ दीन सांभाळी आपुले.
वेळ का सखया लावियेला, वेळ का सखया लावियेला, दीनानाथ प्रेम सांभाळे आपुले, दीनानाथ प्रेम सांभाळे आपुले.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला.
कोठे गुंतलासे द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला.
वा, जगतापताईंनी फार गोड प्रमाण दिलं. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला. द्वारकेच्या राया कृष्णा कुठे गुंतलास, धावून ये. म्हणून जेव्हा श्रीकृष्णाचा धावा केला त्यावेळेस स्वतः भगवंताने वस्त्र पुरवले द्रौपदीला. द्रौपदीची साडीच अंगावरची, शेवटी दुःशासनाला घाम फुटला पण साडी अंगावरची गेली नाही. देवाने लाज राखली द्रौपदी.
मागे पुढे उभा राहे सांभाळेत, आले आघात निवाराया, आले आघात निवारा. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आले आघात निवाराया, आले आघात.